मित्र हो, narendra modi यांनी 2014 पासून ते 2024 पर्यंत एक प्रयत्न सातत्यानं केला आणि ते एक गोष्ट बोलत राहिले, congress मुक्त भारत. आता नरेंद्र मोदींना congress मुक्त भारत करायचा आहे, पण त्यांचं हे जे स्वप्न आहे हे साकार करण्याची धमक ही जरी मोदींमध्ये असली तरी त्यांच्या पक्षातल्या नेत्यांपेक्षा ती सर्वाधिक धमक कोणामध्ये, तर ती कॅांग्रेसच्या नेत्यांमध्ये आहे. कॅांग्रेसच्या नेत्यांनीच मुंबई आणि मुंबईचा जो MMRDA region आहे, या MMRDA रिजनचं वर्णन आपण कसं करतो, तर सोन्याची अंडी देणारी कोंबडी. ही अख्खी सोन्याची अंडी देणारी कोंबडी कॅांग्रेसच्याच काही नेत्यांनी शिवसेनेकडे अगदी जाणीवपूर्वक सुपूर्द केली आहे, भाजपकडे सुपूर्द केली आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. हे नेते कोण आहेत, त्यांनी काय केलं आणि कॅांग्रेसचं मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये पूर्णतः कसं वाटोळं करून टाकलं या नेत्याने, हेच मी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, या महाविकास आघाडीच्या वाटाघाटी तीन पक्षांमध्ये सुरू होत्या आणि या तीन पक्षांमध्ये तीन पक्ष कोण होते, तर shivsena म्हणजे uddhav thackeray ंची shivsena, त्यानंतर राष्ट्रीय congress soniya gandhi आणि rahul gandhi ंची congress, राजीव गांधींची congress, इंदिरा गांधींची congress आणि sharad pawar आंची राष्ट्रवादी. या तीन पक्षांची जी महाविकास आघाडी बनलेली होती, या तीन पक्षांमध्ये uddhav thackeray यांनी kolhapur ची आपली जागा ही कॅांग्रेसला दिली आणि ती दिली कोणाला, छत्रपती शाहू महाराजांना. तिथून ते निवडणूक लढणार आहेत. पण या एका जागेच्या बदल्यात जे काही कॅांग्रेसने गमावलेलं आहे तेच मी आता आपल्याला सांगणार आहे. आता हा MMR बघा, देशाची राजधानी काय आहे, दिल्ली, पण आपली आर्थिक राजधानी जर आपण पाहिलं तर ती मुंबईच आहे. याचं कारण असं आहे, मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये असलेल्या पायाभूत सुविधा, व्यापारी केंद्र, त्याचप्रमाणे IT sector, बंदरं याच्यामुळे मुंबईच्या आसपासचा जो परिसर आहे हा प्रचंड श्रीमंत परिसर म्हणून ओळखला जातो. आता यापैकीचा पालघर हा जो परिसर आहे हा मुंबईच्या थोडासा बाहेरच्या बाजूला येतो, पण या पालघरमध्ये देशातले चार महत्त्वाकांक्षी प्रकल्प येणार आहेत. एक दिल्ली पर्यंतचा जो माल वाहतुकीचा कॉरिडॉर इथून सुरू होतोय, वाढवण बंदर इथे येतंय, असे चार महत्त्वाचे जे काही प्रकल्प आहेत देशातले, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी बुलेट ट्रेन आहे ती देखील याच पालघरमधून जाणार आहे, त्यासाठीची जमीन घेण्यात आलेली आहे सरकारकडे, तिचा विकास होणार आहे. अशा अनेक गोष्टी ज्या वेळेला तिथे घडत असताना होतंय काय की बघा, मुंबईमध्ये 6 लोकसभेचे उमेदवार आहेत, त्यापैकीची फक्त एकमेव जागा ही कॅांग्रेसला मिळाली, जी कोणती, जी प्रिया दत्त ज्या जागा लढवायची त्या जागेचा जर आपण विचार केला तर ती नॉर्थ सेंट्रलची जागा आहे, ती कॅांग्रेसला मिळाली या सगळ्या वाटाघाटीमध्ये. बाकी पाचही मतदारसंघांमधून congress हद्दपार झालेली आहे. आता आपण जाऊया ठाण्यामध्ये, तिथे congress नाही आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया कल्याणमध्ये, तिथे congress नाही आहे. रायगडमध्ये congress नाही आहे. तिथून आपण पुढे गेलो मावळमध्ये, तर तिथे congress नाही आहे. आणि त्यानंतर आपण गेलो मुंबई गोवा, की जिथे आजही पर्यटनासाठी मोठा वाव आहे, तिथे देखील congress नाही आहे. म्हणजे याच्यावरून आपण अंदाज बांधू शकतो की कशा पद्धतीत कॅांग्रेसच्या नेत्यांनी वाटाघाटी केलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर एकूण 11 लोकसभेचे मतदारसंघ मुंबई आणि या आसपासच्या परिसरामध्ये येतात. या 11 लोकसभा मतदारसंघांपैकी फक्त एक जागा कॅांग्रेसला मिळालेली आहे. याच्यावरून आपण काय समजायचं ते समजून घेतलं पाहिजे. आता याच्या पलीकडे जर आपण बघितलं तर शिवसेनेने काय काय केलं बघा. shivsena का फळली फुलली याचं जर आपण एक नीट विश्लेषण केलं तर जी शिवसेनेची राडा संस्कृती होती किंवा शिवसेनेच्या साठीची अगदी वडापाव संस्कृतीपासून राडा संस्कृती आणि त्यानंतर टेंडर संस्कृतीपासून खाबू संस्कृतीपर्यंतच्या सगळ्या संस्कृतीबरोबर shivsena रिलेट होत गेली ती याच मुंबईमध्ये आणि मुंबईच्या आसपासच्या परिसरामध्ये. मग मुंबईमध्ये प्राबल्य शिवसेनेचं, ठाण्यामध्ये प्राबल्य शिवसेनेचं, कल्याण डोंबिवलीमध्ये प्राबल्य शिवसेनेचं, नवी मुंबईमध्ये प्राबल्य शिवसेनेचं, भिवंडीमध्ये संमिश्र प्राबल्य. आणि मग तिकडे जर आपण पालघरपर्यंत गेलो तर तिकडे आधी आनंद दिघे, नंतर eknath shinde अशा या मंडळींनी अगदी पालघरपर्यंतचा, डहाणूपर्यंतचा परिसर पादाक्रांत केला. ते कॅांग्रेसच्या नेत्यांना जमलं नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मी आपल्याला आणखी वेगळ्या पद्धतीत एक गोष्ट समजावतो. मुंबईमध्ये 8 आमदार जे आहेत ते आहेत शिवसेनेचे आणि त्या 8 आमदारांच्या बरोबरीने ते कोण आहे ते मी तुम्हाला सांगतो. सुनील प्रभू आहेत, त्याचप्रमाणे मिसेस लटके आहेत, संजय पोतनीस आहेत, सुनील राऊत, रमेश कोरगावकर, प्रकाश फातर्पेकर, आदित्य ठाकरे आणि अजय चौधरी. हे 8 आमदारांमध्ये 5 जागा शिवसेनेने मिळवल्या आणि दुसऱ्या बाजूला varsha gaikwad, अमीन पटेल, अस्लम शेख आणि झिशान सिद्दीकी या 4 आमदारांच्या समोर, 5 आमदारांच्या समोर फक्त एक जागा ही कॅांग्रेसला मिळाली. आता हे का झालं, कॅांग्रेसच्या वाट्याला हे का आलं, हे आपण समजून घेतलं पाहिजे. जे नेते या बैठकांमध्ये सहभागी होत होते त्यात कोण होतं बघा, प्रदेशाध्यक्ष nana patole, balasaheb thorat, vijay wadettivar, varsha gaikwad आणि pruthviraj chavan. हे पाचही नेते काय करत होते तर पाचही नेते फक्त आपल्या टापूबद्दलचा विचार करत होते. nana patole हे फक्त विदर्भाचा विचार करत होते, अमरावती आणि नागपूरमध्ये कोणाला जागा मिळणार याच्याबद्दल विचार करत होते. तर varsha gaikwad यांचा परफॉर्मन्स तर इतका वाईट होता की विचारू नका. याचं कारण सांगतो मी आपल्याला. ईशान्य मुंबईची जागा ही कॅांग्रेसला सुटायला तयार होती. संजय राऊतांनी तसा प्रस्ताव दिला होता, तुम्ही उमेदवार सांगा, आम्ही ती जागा सोडायला तयार आहोत. ती जागा सुद्धा आमच्याकडे उमेदवार नाही असं म्हणून वर्षा गायकवाडांनी सोडून दिली. आता वर्षा गायकवाडांचं चुकलं काय होतं, तर वर्षा गायकवाडांना स्वतःला लोकसभा लढवायची होती आणि ती साऊथ सेंट्रल म्हणजे जिथून राहुल शेवाळे येतात, दक्षिण मध्य हा मतदारसंघ त्यांना हवा होता. मी आपल्याला अत्यंत विश्वासाने सांगतो की जर varsha gaikwad यांच्यासारखी मराठी उमेदवार जर ईशान्य मुंबईतून आली असती तर मिहीर कोटेचा यांना फेस आला असता, कारण इथे मराठी टक्का खूप मोठ्या प्रमाणात आहे, तो आता दुर्लक्षित केला जातोय. गुजराती मतदारांकडून किंवा नेत्यांकडून त्याच्यावर प्रचंड अन्याय केला जातोय अशी एक भावना इथे आकाराला येते आणि त्याच्याकडे कॅांग्रेसने दुर्लक्ष केलं. तिथून चरणजीत सिंग सप्रा होते, पण चरणजीत सिंग सप्रा यांचं नाव सुचवलंच गेलं नाही. वर्षा गायकवाडांनी आपला मतदारसंघ साऊथ सेंट्रल मानला आणि त्या ईशान्य मुंबईमध्ये यायला तयार नाहीत, त्यामुळे तो एक भाग झाला. उत्तर मुंबईमधचा जर आपण विचार केला म्हणजे जिथून गोपाळ शेट्टी निवडून आलेले होते, विक्रमी मतांनी पहिल्या 5 मध्ये गोपाळ शेट्टींना जी मतं मिळाली होती ते गोपाळ शेट्टी निवडणुकीमध्ये यंदा दिसणार नाहीत, भाजपने त्यांचं तिकीट कापलंय. आता तिथे यांच्याकडे उमेदवार नाही असं त्यांनी सांगून मोकळे झाले, कारण ती जागा सुद्धा शिवसेनेचे नेते द्यायला तयार होते, पण तिथे देखील आपल्याकडे उमेदवार नाही असं varsha gaikwad यांनी सांगून टाकलं. तिथे एक उमेदवार माझ्या नजरेच्या टप्प्यात आहे आणि तो आहे त्यांचा जिल्हाध्यक्ष कालू बुधालिया. कालू बुधालिया हे असे सदग्रस्त आहेत, त्यांनी विधानसभा लढवली होती, ते पराभूत झाले होते. हे जरी खरं असलं तरी पियुष गोयल यांना टक्कर देण्यासाठी जरी ते प्रोफाईलने मोठे नसले तरी इतर यंत्रणा, पैसे, कार्यकर्ते यांच्या जर आपण निकष लावला तर या सगळ्याच्या जोरावर कालू बुधालिया हे अगदी फार पुरे पडलेले नसले तरी कॅांग्रेसचं नामोनिशान काही त्यांनी संपू दिलं नसतं आणि त्यामुळे कॅांग्रेसचा जो तळाचा कार्यकर्ता आहे तो ऍक्टिव्ह राहिला असता. आत्ता ह्या सगळ्यांनी केलं काय, nana patole विदर्भात अडकले, balasaheb thorat इकडेही गोड बोलतायत तिकडेही गोड बोलतायत असं करत राहिले. varsha gaikwad फक्त आपल्या मतदारसंघापर्यंत मर्यादित राहिल्या, pruthviraj chavan फक्त पश्चिम महाराष्ट्रापर्यंत मर्यादित राहिले, विजय वडेट्टीवारांनी पण विदर्भावरच कॉन्सन्ट्रेट केलं आणि याच्यामुळे कॅांग्रेसचं पूर्ण दुकान MMRDA रिजनमध्ये बंद झालेलं आहे. आता ज्या मुंबईमध्ये म्हणजे मुंबईतल्या कंबाला हिलमध्ये राजीव गांधी यांचा जन्म झाला, मुंबईमधल्या तेजपाल सभागृहामध्ये कॅांग्रेसचा जन्म झाला, 1942 साली कॅांग्रेसला ब्रिटिशांना मुंबईतून चले जावचा नारा ऑगस्ट क्रांती मैदानातून देण्यात आला. अशा ऐतिहासिक शहरामधून congress हद्दपार करण्याचा कार्यक्रम या सगळ्या नेत्यांनी केलेला आहे. आता हे सगळं होत असताना रमेश चेन्निथला जे आहेत, जे केरळचे उपमुख्यमंत्री होते, ते या भागाचे प्रभारी आहेत महाराष्ट्राचे. त्यांनी असं सांगितलं होतं 3 जागा अशा आपण केंद्रित करूया की जिथून आपल्याला कॅांग्रेसचा उमेदवार देता येईल आणि तुम्ही 3 जागा मागा. पण ज्या वेळेला प्रत्यक्ष बैठकीला बसण्याची वेळ ही काय चेन्नीथला यांच्यावर आलेली नव्हती, ती या नेत्यांवर आली होती. आणि या सगळ्यांनी जे आपल्याला हवंय ते मागण्याच्या प्रयत्नात पक्षाला जे हवंय ते गमावलेलं आहे. आता याच्या पलीकडे बघा, ज्या कॅांग्रेसच्या लोकांनी फक्त स्वतःसाठी मागण्याचा प्रयत्न केला त्यात congress संपली. आता मी उदाहरण देतो भाजपचं. भाजपमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग हा जो मतदारसंघ आहे हा शिवसेनेकडे आहे. या मतदारसंघातून भाजपचा उमेदवार लढायला हवा, उभा राहायला हवा असं भाजपच्या नेत्यांना वाटत होतं. सगळ्या तिथल्या भाजपच्या नेत्यांनी एक गोष्ट केली, ती काय केली तर ती त्यांनी केली, नारायण राणे यांना तिकीट द्या, आम्ही सगळे त्यांचं काम करू, असं प्रमोद जटार, अतुल काळसेकर, त्याचप्रमाणे या भागातले जे सगळे म्हणजे राजन तेलींपासून सगळ्यांनी, म्हणजे तिथले जिल्हाध्यक्ष, तिथले माजी आमदार नितेश राणे, निलेश राणे हे तर राणेंची मुलंच आहेत, पण या सगळ्यांनी नारायण राणेंचं नाव पुढे केलं, कारण नारायण राणेंच्या चेहऱ्याला फेस व्हॅल्यू होती. शिवसेनेच्या विनायक राऊतांना पाडणं किंवा त्यांना पराभूत करणं हे राणे अधिक सहजगत्या करू शकतात आणि राणेंसाठी करिश्मा असल्यामुळे, व्यवस्था असल्यामुळे, यंत्रणा असल्यामुळे आणि पक्षाची निशाणी असल्यामुळे ते तिथून विजयी होऊ शकतात. जी गोष्ट रत्नागिरी सिंधुदुर्गमधल्या भाजपच्या नेत्यांना करता आली ती मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या कॅांग्रेसच्या नेत्यांना करता आली नाही आणि त्याच्यामुळे कॅांग्रेसचं पुरतं मातेरं झालेलं आहे. आणि याच सगळ्या गोष्टीमुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये कॅांग्रेसला डोकं वर काढू देणार नाही shivsena आणि त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जेमतेम 50 जागांवर congress शिल्लक राहील. आता मी आपल्याला सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय ती सांगतो ते बघा. varsha gaikwad यांचं नेतृत्व फलदायी ठरेल असं कॅांग्रेसला वाटलं होतं, पण कॅांग्रेसचे मुंबईमध्ये 28 नगरसेवक होते, एकूण 30 होते, त्यातले 2 जात प्रमाणपत्र आणि इतर जे काही केसेस झाले त्याच्यामध्ये गेले, 28 राहिले. या 28 पैकी 10 नगरसेवकांनी दुसऱ्या पक्षात जाणं पसंत केलेलं आहे. याचं कारण असं आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला कोणताही पक्षाचा वजूद राहणार नाही असं या तळाच्या कार्यकर्त्यांना वाटतं. आज चाकूरकरांची जी स्नुषा आहे म्हणजे सुनबाई आहे ती भाजपमध्ये गेली. त्याचप्रमाणे अनेक जे काही नेते आहेत ते भाजपच्या, अगदी गोविंदाचंच उदाहरण घ्या. आता तुम्ही म्हणाल की गोविंदा ते तर अडगळीत पडले होते. अहो, अडगळीत पडलेला कार्यकर्ता हा कॅांग्रेसचा होता, त्याला बाहेर काढणं हे सध्या ॲक्टिव्ह असलेल्या नेत्यांचं काम असतं, ते काही कॅांग्रेसच्या नेत्यांना करता आलेलं नाहीये. आणि त्यामुळे मुंबई जिथून आर्थिक राजधानी देशाची आपण समजतो किंवा तिथून आर्थिक सूत्र हलतात, तिथून कॅांग्रेसला नेस्तनाबूत करण्याचं काम nana patole, vijay wadettivar, pruthviraj chavan, आणि varsha gaikwad, balasaheb thorat या 5 नेत्यांनी केलेला आहे. शिवसेनेने त्यांना काही गोष्टी सुचवल्या होत्या, पण त्यांना त्या ऐकायच्या नव्हत्या, कारण प्रत्येकाला आपल्या चष्म्यातून आपलंच हित दिसत होतं. त्यामुळे कॅांग्रेसचा पंजा हा आता फक्त हातावर हात चोळत राहणाऱ्या congress नेत्यांसारखा हताश झालेला आहे आणि मुंबई आणि आसपासच्या परिसरातून कॅांग्रेसचं दुकान पूर्णपणे बंद झालेलं आहे. याला जबाबदार कोण? आपल्याला काय वाटतं? congress मुक्त भारत हा नरेंद्र मोदींचा जो नारा आहे तो यशस्वी करण्यासाठी कॅांग्रेसमधलेच काही घरभेदी काम करतायत का? ज्या मुंबईमध्ये congress जन्माला आली त्याच मुंबईतून ती अस्तंगत होते, याला जबाबदार कोण? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये कॉमेंट्स करून कळवा आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलाय मित्र हो, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही आहोत, आपण आमच्याशी जोडले राहा. या निवडणुकीमध्ये अधिकाधिक चांगल्या बातम्या आणि इनपुट्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही यशस्वी प्रयत्न करू याची खात्री बाळगा आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.